नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील पैलवान शिवमाळी याने मारली बाजी. वैराग येथील क्रांतीसूर्य केसरी कुस्ती मैदानात चाक डावावर निखिल माने याचा केला पराभव. शिवमाळी याचा सत्कार व सर्वत्र कौतुक. वडील वस्ताद नारायण माळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिव घेत आहे कुस्तीचे धडे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 आता बातमी विस्ताराने. संतनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त दिनांक 8 ऑगस्ट रोजी वैराग येथे झालेल्या क्रांतीसूर्य केसरी कुस्ती मैदानात परंडा येथील वस्ताद मिठ्ठू अण्णा तालीमचा पैलवान शिव नारायण माळी याने निखिल माने याचा चाक डावावर पराभव करून विजय मिळविला आहे. शिव माळी याने प्रसिद्ध पैलवान निखिल माने याचा पराभव करून विजय मिळविल्यानं शिवचा सत्कार करून कौतुक करण्यात आलंय. शिव हा त्याचे वडील वस्ताद नारायण माळी यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे घेत असून शिव याने वैराग येथील क्रांतीसूर्य केसरी कुस्ती मैदानात बाजी मारून परंडा तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. यावेळी वस्ताद संतोष माळी उर्फ आप्पा वस्ताद यांचे तालिमीतील पालकवर्ग वस्ताद मोरे, वस्ताद डाकवाले तसेच तालिमीतील पैलवान अक्षय शिंदे, ओम जाधव, शिवाजी लवटे, रोहिणी माळी, अहिल्या लवटे, मुशर्रफ मुजावर, नाना गायकवाड, भाऊ डाकवाले, शंभू माळी, ओम माळी पैलवानांनी त्यांचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.